JNNURM BSUP प्रकल्पात वाटल्या गेलेल्या घरांचे 100 रुपयांमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून सुमारे 6000 घरांचा महापालिकेने ताबा दिला आहे. मात्र अद्याप महापालिका व सदनिका धारकांबरोबर करारनामे केलेले नाहीत. या पार्श्वभूमीवरती भाजपाचे माजी गटनेते नारायण पवार यांनी महापालिकेने करारनामे करण्यासाठी विशेष शिबिर घेण्याची मागणी केली आहे. ठाणे महानगरपालिकेने झोपडपट्टी ठिकाणी इमारती उभारून शहरातील आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना घरं दिली आहेत. महापालिकेच्या समाज विकास विभागाकडून काही वर्षापासून टप्प्याटप्प्यांमध्ये 6020 कुटुंबांना सदनिकांचा ताबा देण्यात आला आहे. मात्र महापालिका व संबंधित सदनिका धारक यांच्यात करारनामे झालेले नाहीत. त्याचाच एक भाग म्हणून घरांचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुमारे 56,000 ते 1,34,000 रुपये एवढा अधिभार भरावयास लागणार होता. त्याला सदनिकाधारकांचा विरोध होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या महायुती सरकारने विशेष निर्णय घेऊन 1% मुद्रांक शुल्क अधिभारात सवलत देत केवळ प्रतिदस्त 100 रुपये आकारण्यास महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाबद्दल नारायण पवार यांनी आभार मानले आहेत. त्यानंतर आता घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी पुढाकार घेतला आहे. त्यावेळी शहरातील केवळ 2 ते 3 इमारती वगळता घरांचे करारनामे झाले नसल्याचं स्पष्ट झालं आहे.